lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू त्या अधिकाऱ्यांसमोर हात जोडून त्यांना विनंती करत असते की प्लीज आम्हाला हे घर वाचवण्यासाठी थोडा वेळ द्या. हे घर अनधिकृत नाही आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला अजून थोडा वेळ हवा आहे. मात्र तो अधिकारी सिंधूचं काही ऐकून घेत नाही. तो वैतागून म्हणत असतो की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का? आणि मग तो घरावर बुलडोझर चालवायला सांगतो. आणि हे बघून घरातील सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सर्वजण खूप घाबरलेले असतात. मात्र तितक्यात सिंधू मोठ्याने थांबा असं ओरडते, त्यामुळे सगळेजण तिच्याकडे बघू लागतात. तर सिंधू त्या अधिकाऱ्याला म्हणत असते, तुमच्यासाठी हे फक्त दगडविटांचं घर असेल, मात्र आमच्यासाठी हा रत्नपारखींचा अभिमान आहे आणि आता काही झालं तरी मी या अभिमानाला धक्का लागू देणार नाही. आणि मग ती घरातील सगळ्यांकडे बघते आणि मग ते सगळेजण एकमेकांचा हात हातात घेऊन घरापुढे साखळी करून उभे राहतात आणि त्यामुळे तो अधिकारी त्यांच्याकडे बघतच राहतो. तर सगळे रत्नपारखी घराचं रक्षण करण्यासाठी घरापुढे उभे राहतात. राणी मात्र हसतच हा सगळा प्रकार बघत असते. तर तो अधिकारी वॉर्निंग देत म्हणतो की मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, बाजूला व्हा, नाहीतर आम्हाला नाईलाजाने पोलिसांना बोलवावं लागेल. आणि त्यावेळी राघव म्हणतो की त्याची काही गरज नाही आहे, कारण मी स्वतः पोलीस अधिकारी आहे. I P S Raghav Ratnaparkhi हे नाव ऐकलंच असेल ना तुम्ही? आणि त्यावर तो अधिकारी म्हणतो, तुम्ही स्वतः पोलीस असून तुमचा पुराव्यांवर विश्वास नाही आहे का? आणि त्यावर राघव म्हणतो नाही आहे, कारण तुमच्याकडे असलेले हे पुरावे खोटे आहेत. आणि त्यामुळे ते अधिकारी एकमेकांकडे बघू लागतात. तर रुक्मिणी म्हणत असते की ही रत्नपारखींची एकी आहे, इतक्या सहजासहजी ती कोणीही मोडू शकणार नाही. तर रत्नाकर देखील म्हणत असतो की आता तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण आम्ही तुम्हाला आमच्या घराला हातही लावू देणार नाही. आणि मग त्यानंतर ते अधिकारी रत्नपारखींच्या अंगावर धावूनच जातात, त्यांना एकमेकांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतात, मात्र कोणीही एकमेकांपासून वेगळं होत नाही. तर राणी हसतच हा सगळा प्रकार बघत असते. मात्र या सगळ्या धावपळीमध्ये एका अधिकाऱ्याचा अन्वीला धक्का लागतो आणि ती खाली पडणार. इतक्यात शकुंतला त्या ठिकाणी येत तिला सावरते, त्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. सगळेजण शकुंतलाकडे बघतच राहतात. तर शकुंतला मोठ्याने त्या अधिकाऱ्यांवर ओरडते आणि त्यांना पाठीमागे सरकायला सांगते. आणि मग त्यानंतर ती नाटक करत अन्वीला म्हणते की सुनबाई स्वतःची काळजी घ्या, तुम्ही पोटुशा आहात, औटींचा वारस तुमच्या पोटात वाढत आहे. आणि त्यावर फक्त अन्वी हो म्हणते आणि बाजूला सरकते. तर रुक्मिणी रागातच शकुंतलाला विचारत असते की तू इथे कशासाठी आली आहेस? आणि त्यावर शकुंतला म्हणते की आमदारीनबाई, घरावर एवढं मोठं संकट आलं आहे म्हटल्यावर तुम्ही जर एकदा मला फोन केला असता तर मी मदतीसाठी धावून आले नसते का?
आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की तू आणि मदत, तुझा स्वभाव कसा आहे ते आम्हा सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळे ही नाटकं इथे करू नको. तर शकुंतला नाटक करतच म्हणत असते की मी कोणतंही नाटक करत नाही आहे, मी खरंच इथे तुमच्या मदतीसाठी आली आहे. तुम्ही तर मला काही कळवलं नाही, पण त्या राणीने मला फोन करून सगळं काही सांगितलं. आणि हे ऐकून घरातील सगळेच जण रागातच राणीकडे बघू लागतात. तर ती नाटक करत म्हणते की मी फक्त आपलं घर वाचवण्यासाठी त्यांना बोलावलं, मी दुसरा कोणताही विचार केला नाही. मात्र सगळेच जण तिच्यावर चिडलेले असतात. तर शकुंतला म्हणत असते की ती एकटीच तुमच्या घरात समजूतदार आहे, ती तुमच्यासाठी एवढं सगळं करते, पण तुम्ही मात्र तिच्याशी नेहमी वाईटच वागता. आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते की माझ्या घरात कोण कसं आहे हे तू मला सांगण्याची काही गरज नाही आहे आणि तू प्लीज इथे थांबू नको, इथून निघून जा. आणि मग ती ऋतुराजला म्हणते की बघितलं ना, तुझ्यामुळे माझ्यावर काय वेळ आली आहे, तुझ्या एका चुकीमुळे मला या बाईचं ऐकून घ्यावं लागतंय. आणि त्यावेळी शकुंतला म्हणते की अहो आमदारीनबाई, असं का बोलताय त्यांना, धाकटा दीर हा पोटच्या मुलासारखा असतो ना, आणि ते तर बिचारे साधे भोळे आहेत, झाली असेल त्यांच्याकडून एखादी चूक म्हणून काय त्यांच्यावर एवढं रागवायचं का. आणि शकुंतला असं म्हटल्यावर रुक्मिणी तर अजूनच चिडते. तर रत्नाकर सरळ शकुंतलाला विचारतो की तुम्ही इथे नेमक्या कशासाठी आला आहात ते स्पष्टपणे सांगा. आणि त्यावर शकुंतला म्हणते की मी इथे तुमच्या मदतीसाठी आले आहे. तुमच्या घरावर एवढं मोठं संकट आले, मग मी तुमच्या मदतीसाठी धावून येणार नाही का? शेवटी काही झालं तरी आता तुम्ही आमचे संबंधी आहात आणि जर तुमच्यावर एखादं संकट आलं तर आम्ही मदतीसाठी नक्की धावून येणार. मात्र या गोष्टीवर आयुषच विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो की आईसाहेब, आम्ही तुम्हाला चांगलंच ओळखून आहोत. मात्र शकुंतला काही त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही आणि ती राघवकडे स्टे ऑर्डर देत म्हणते की हे बघा, आम्ही कोर्टातून स्टे ऑर्डर घेऊन आलो आहोत, ही द्या त्यांना आणि तुमचं घर वाचवा. आणि मग राघव ती स्टे ऑर्डर चेक करतो आणि त्या अधिकाऱ्यांना देतो, ते सुद्धा ती चेक करतात आणि मग तेथून निघून जातात. तर आयुष शकुंतलाला विचारत असतो की आता हा कोणता नवीन प्लॅन आहे तुमचा? आणि त्यावर शकुंतला म्हणते की आयुषराव, असं का बोलताय तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर नाराज आहात, पण तुम्ही तुमच्या आईला अजून पूर्ण ओळखलंच नाही. आणि त्यावर आयुष म्हणतो की अनफॉर्च्युनेटली हे खरं आहे, मी तुम्हाला अजूनही पूर्णपणे ओळखलेलं नाही आहे. आणि मग तिथेच तो शकुंतलासोबत वाद घालायला सुरुवात करतो. त्यामुळे शकुंतला म्हणते की मी इथे स्वतःला सिद्ध करायला आले नव्हते, मला फक्त तुमची मदत करायची होती, मी जाते इथून. तर रुक्मिणीसुद्धा म्हणते की हो जा तू. त्यामुळे शकुंतला लगेच तेथून जाण्यासाठी निघते, मात्र तितक्यात सिंधू तिला थांबवते.
घर वाचवल्याबद्दल ती शकुंतलाचे आभारही मानते आणि म्हणते की तुम्ही आम्हाला तुमच्या फॅमिलीचा एक भाग समजलात, आमच्या मदतीसाठी धावून आलात, यासाठी खरंच thank you. आणि तुम्ही रत्नपारखींच्या घराबाहेर आला आहात, मग प्लीज असं बाहेरच्या बाहेर निघून जाऊ नका, घरात चला. आणि ते ऐकून शकुंतला मनाशी म्हणते की मी तर इथे राहायलाच आली आहे ग, कारण असं म्हणतात ना की दोस्तापेक्षा शत्रूला आपल्या जास्त जवळ ठेवावं. आणि मग ती हसतच घरात जाते. राणीसुद्धा खूप खुश असते. त्यानंतर राजश्री अन्वीला दूध देत असते, मात्र अन्वी काही दूध पित नाही, पण शेवटी आयुष तिला समजावतो, बाळासाठी प्यायला सांगतो, त्यामुळे अन्वी दूध पिते. त्यानंतर मग ऋतुराज त्या ठिकाणी येतो आणि तो सगळ्यांसमोर रुक्मिणीचे पाय पकडतो. तो रुक्मिणीची माफी मागत म्हणत असतो की वहिनी मला माफ कर, मात्र मी त्या पेपरवर खरंच सही नाही ग केली, हे सगळं कधी झालं मला नाही माहीत. मात्र रुक्मिणी काही त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. ती ऋतुराजवर खूप चिडलेली असते. ती त्याला त्याची बाजू मांडण्याची एक संधी देखील देत नाही. त्यामुळे घरातील सगळ्यांनाच वाईट वाटतं. रिषभ देखील रुक्मिणीला समजावत असतो की काकू एकदा तू बाबांवर विश्वास ठेव, मात्र रुक्मिणी त्याचंही ऐकत नाही. उलट ती म्हणते की रिषभ तुझ्या वडिलांना आतमध्ये घेऊन जा, आत्ता मला कोणाशीही काही बोलायचं नाही, झाला तेवढा तमाशा बास झाला. आणि त्यावर रिषभ नाईलाजाने ऋतुराजला म्हणतो की बाबा प्लीज तुम्ही आतमध्ये चला, काकू आत्ता खूप चिडली आहे, आपण तिच्याशी नंतर बोलू. मात्र ऋतुराज म्हणत असतो की नाही रिषभ, निदान तू तरी माझ्यावर विश्वास ठेव. त्यावर रिषभ म्हणतो की बाबा माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर रेश्मासुद्धा म्हणत असते हो बाबा माझासुद्धा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही असं करणार नाही याची आम्हाला खात्री आहे. तर रुक्मिणी रागातच त्यांच्याकडे बघत असते. ऋतुराज पुन्हा एकदा तिची माफी मागतो, त्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो, मात्र रुक्मिणी ऐकून घ्यायला तयारच नसते. ती म्हणते की तुझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे, आत्तापर्यंत मी तुझ्या अनेक चुका पोटात घातल्या पण आता नाही. आणि ते ऐकून ऋतुराजला तर खूप वाईट वाटतं, तो पूर्णपणे खचून जातो. आणि त्यामुळे मग रिषभ त्याला म्हणतो की बाबा मला माहिती आहे तुमची काही चूक नाही आहे, पण तुम्ही प्लीज आता आतमध्ये जा, कारण काकू आता खूप चिडली आहे आणि मी तुमचा अजून अपमान सहन करू शकत नाही, मी हात जोडतो. आणि मग त्यानंतर ते ऋतुराजला तेथून घेऊन जातात. तर सिंधू राघवला म्हणत असते की काकूंनी हा विषय खूप ताणला आहे, त्यांनी काकांना त्यांची बाजू मांडण्याची एक संधी द्यायला हवी. आणि त्यावर राघवसुद्धा हो म्हणतो. दुसरीकडे रिषभ रेश्मा ऋतुराजला घेऊन त्याच्या खोलीत जातात. ऋतुराज म्हणत असतो की तुम्ही मला इथे का घेऊन आला आहात, मी वहिनीसोबत बोललो असतो ना. मात्र त्यावर रिषभ म्हणतो की बाबा तुम्हाला माहिती आहे ना काकू किती चिडली आहे ती आणि ती तुम्हाला किती बोलली, तुमचा अपमान आम्ही सहन करू शकत नाही. तर ऋतुराज म्हणत असतो की वहिनीचा राग तुम्हाला माहीत नाही आहे, ती जर आत्ता माझ्यावर चिडली ना तर खूप अवघड होईल. त्यावर रेश्मा म्हणत असते, पण तुमची काही चूक नसताना तुम्ही माफी का मागताय? तर रिषभ देखील ऋतुराजला हेच समजावत असतो की जर तुमची काही चूक नसताना तुम्ही माफी मागत राहिलात ना तर तिला असं वाटेल की तुम्ही मुद्दाम त्यावर सही केली होती. त्यावर ऋतुराज म्हणतो की नाही रे, मी खरंच त्या कागदपत्रांवर सही केली नाही, हे घर माझंसुद्धा आहे ना, मात्र जर चुकून सही झाली असेल तर मला खरंच काही आठवत नाही. तर रिषभ म्हणतो, बाबा जरी चुकून सही झाली असली तरी काकूने तुम्हाला एवढं बोलायला नको होतं. आणि त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते, तीसुद्धा अजून आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की काका माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मी या घरात आल्यापासून बघते ना, तुम्ही काकूंचा एकही शब्द कधीच खाली पडू देत नाही, त्यांचं सगळं काही ऐकता, मात्र तरीही काकूंचा तुमच्यावर विश्वास नाही आहे, मात्र माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि मग ती त्यांच्यासमोर शकुंतलाचं सुद्धा कौतुक करायला सुरुवात करते. मात्र रिषभ तिला म्हणतो की ती बाई कशी आहे हे तू आम्हाला सांगू नको, ती पक्की राजकारणी आहे आणि या सगळ्यामागे सुद्धा तिचा नक्की काहीतरी स्वार्थ असणार. मात्र राणी म्हणत असते की रिषभ असं नाही आहे, उलट त्या खूप स्वच्छ मनाच्या आहेत, पण रिषभ काही तिच्यावर विश्वास ठेवत नाही. तर दुसरीकडे सिंधू रुक्मिणीला म्हणत असते की काकू तुम्ही प्लीज एकदा काकांना त्यांची बाजू मांडण्याची संधी द्या. तर राघवसुद्धा तिला दुजोरा देतो, मात्र रुक्मिणी काही ऐकत नाही. आणि तितक्यात शकुंतला मध्ये म्हणते की मी जरा बोलू का? मात्र आयुष म्हणतो की काही गरज नाही आहे. मात्र त्यावेळी अन्वी म्हणते की आयुष प्लीज आईसाहेबांसोबत असं बोलू नको, आज त्यांच्याचमुळे हे घर वाचलंय, त्या बोलू शकतात. आणि मग शकुंतला ऋतुराजची बाजू घेत रुक्मिणीला समजवण्याचा प्रयत्न करते, मात्र रुक्मिणी काही ऐकायला तयार नसते. घरातील इतर सगळेजणही तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, ऋतुराजची बाजू ऐकून घ्यायला सांगतात, पण रुक्मिणी तिच्या निर्णयावर ठाम असते. ती मनाशी म्हणत असते की हे घर यांची शेवटची आठवण आहे, यांनी हे घर बांधण्यासाठी किती कष्ट घेतले ते मी स्वतः बघितले आणि आता जर या घराला काही झालं ना तर मी गप्प बसणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, रात्री जेवण करताना सिंधू सगळ्यांना सांगते की आईंनी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे आणि उद्या त्यांच्या कॉलेजचा पहिला दिवस आहे. पण त्यावेळी रत्नाकर म्हणतो की राजश्री कुठेही जाणार नाही आणि तो जेवण न करताच ताटावरून उठून जातो. त्याच्या पाठोपाठ रुक्मिणीसुद्धा जाते आणि त्यामुळे राजश्रीला खूप वाईट वाटते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.